ते आम्हाला टेंडर
भोकरदन नगर परिषदचा अजब कारभार.
त्यावेळेस तरी ही पाईपलाईन आलेली नव्हती.
शहरामध्ये पाण्याची समस्या गंभीर.
मी सांगितलं स्वतः स्वतः मी ते 1.5 किलोमीटर पाईप गेलो MTP टाकून एक
आम आदमी पार्टीने या अगोदर 60 दिवसाचे उपोषण केले असताना, त्यानंतर 30 दिवसाचे उपोषण केले असताना कुठलाही परिणाम झाला नाही.
आणि पाईप माझ्या घरात घेऊन जाईल.
त्यानंतर कमीत कमी विविध पक्षाचे आता देखील सध्या सुरेश तळेकर व अन्याय कार्यकर्ते यांचं उपोषण चालू असताना तरी देखील प्रशासनाला जाग येत नाही, ही एक खेदजनक बाब आहे.
मी माझ्या स्वतःच्या पैशाने पण यांना लहान आता आम्ही बरोबर साहजिक आहे, लोकांचं कार्यकर्त्यांना हेच माहीत नव्हतं. माझी टर्म संपली.
तर आता
लोकांना वाटत राजाभाऊ कसं काय पाणी पावतो, पैसा पैसे राजाभाऊ काय करणार.
नवीन भावी खासदार झालेले सन्माननीय कल्याणराव वैजनाथरावजी काळेसाहेब यांच्या रूपाने आता आम्ही धडा दिल्याशिवाय प्रशासनाला राहणार नाही, हा आम आदमी पार्टीचा विसारा आहे.
त्यांना कळालं कळालं सत्य आता साहेबांना सांगितलं डबरी मी सुरुवातीला इथं काम कर्मचाऱ्याकडे यायला लागलो, मी जसं यायला लागलो तशा त्यांना शिव्या बसायला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी त्यांना हात जोडून विनंती केली, नगरपालिका तुमच्या पद्धतीने चालवा, माझ्यामुळे जर तुम्हाला त्रास होतो आणि जनतेला त्रास होत असेल तर नगरपालिकेत येणं बंद करा. मी पाहिलं असं 2-2.5 वर्षात मी नगरपालिकेत पाहून नाही ठेवत. काही काय काम असलं त्यांना आता फोन करून सांगतो, हे रस्त्याचं काम आहे, बिचारे तितकं शक्य होईल तेवढं करतात. पण त्यांच्यावर एवढा दबाव होता, प्रत्येक टेंडर नगरपालिकेतून एक टेंडर होत नाही, प्रत्येक टेंडरची यादी, नगरपालिकेचे पैसे, त्यांच्या खासदारकीचं इलेक्शन, त्यांचे काम करा म्हणून सगळ्या त्यांचे जे तितर होते, तितर बटर जे त्यांच्याजवळ पुढं मागं पुढं करणार, कधी आयुष्यात त्यांना रुपयाचं काम देत नाही, पण इलेक्शन आलं की 10-10 लाखाचे 20-20 लाखाचे कामं दर कार्यकर्ता आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. आणि त्यानंतर परत परत प्रांतात आम्ही 30 वर्षापासून या भाजपच्या आधिपत्याखाली इथं जगत होतो. यांना कोणाला मोकळी श्वास घ्यायचा अधिकार ठेवला नाही, काम सांगण्याचा अधिकार ठेवला नाही. काही करायला जावं तर त्यांना फार अक्कल आहे का, जास्त बोलू लागला का त्या बिचारा कुराळ्याच्या पोराला त्यांना नुसता इलेक्शन झाल्यावर आम्हाला रस्ता द्या म्हणलं, त्याला मारलं. म्हणजे इतकी दहशत आपल्या भागात निर्माण केली. आणि हा त्यांचाच कार्यकर्ता पण तो बोलला म्हणून त्याला मारल्या गेलं, अशी दहशत. पण हे लोक काय करू शकतात कुरेशी साहेबांना आणि आपण सांगितलं, एकदा ठरवल्यावर माणूस काय हे मतदार मताच्या रूपाने काय करू शकतो, तेवढाही मोठा असला तर ती जागा. मी तुम्हाला आज जास्त एका राजकीय भाषण नाही करणार. मला माहिती 70 सेटवरही दबाव होता, कारण ते आघाडीमध्ये एका पक्षात काम करत होते, म्हणून 70 सेटचे पैसे भरायला अडचण होती, त्याच्यावर दबाव होता. तुम्ही त्याच्यावर सहकार्य करू नका, पैसे भरू नका. ते पैसे नगरपालिकेनं भरायचे, सिल्लोड नगरपालिकेनं 48 लाख रुपये. पण आपण त्याच्यातून तोडगा करू, नगरपालिका सिल्लोड काही भरल, काही आम्ही भोकरदनचे भरू, नाही भरले तर आम्ही होळी घेऊन फिरू, त्यांना जाहीर करू. आणि आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही स्वतंत्र नगरपालिका नाही करू शकले तर आम्ही आमचा ताकदीवरती नगरपालिकेत पाणी कसं येईल दाखवतो. कारण की आता आम्हाला एक मोठी ताकद आली, कारण की आमची इच्छा जरी होती तर आम्ही करू शकत नाही. आज खासदाराच्या माध्यमातून आता नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेबाला मी एक पहिला शब्द घेतला होता, तुम्ही निवडून आल्यावर मला काय मदत करायची, फक्त भोकरदनच्या पाण्या प्रश्नावर, पण ते किती असले आम्हाला एक एक खांब आमचा आता मजबूत झाला, एक आम्हाला खांद्याला खांदा लावून कुठेही अधिकाऱ्याकडे येणारा एक नेता आमच्या बरोबर आलेला आहे आणि तो त्याला डॉक्टर माणूस आहे, विद्वान माणूस आहे, त्याला नुसतंच निदान करायची नाही तर त्याच्यावर इलाज करायची अक्कल पण आहे. यांना नुसतेच चुटकुले आणि गप्पा मारण्यात माहेर होते, पण कोणाकडनं काय काम करून घ्यायचं, अधिकाऱ्याशी कसं बोलायचं त्याच्यात तरबेज आहे. आणि त्यांच्याबरोबर आम्ही जाऊन निश्चित सुरेश तळेकर साहेबांना जरी प्रशासनाने हे 15 तारखेचं आश्वासन दिलं असेल तर मी तुम्हाला, मी राजाभाऊ म्हणून सुरेशरावला वचन देतो की आपण सगळे एकत्र प्रशासन काय करत नाही त्यांना पुढे घालून आपण नेऊ, कारण की त्यांनी
गुड्डू सर माग सर थोडं गोरे साहेब थोडस सारखं माग असं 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 सारखा थांबा थांबा भाऊ थांबा जर थांबा जर थोडस सारखं ना मामू सत्तर ते ये आपली लाईनच करा सर गेली.
आणि काय त्याच्यावर प्रशासनाने चर्चा करून 15 दिवसात प्रशासन आणि नेत्यांना घेऊन आम्ही त्याच्यावर मार्ग काढू.
हो, याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय फक्त एवढाच होता की ते कुंभारदरी येथील जे विद्युत कनेक्शनचे पैसे आहेत, आता याच्यातलं जे पाणी पाजायचा विषय आहे, तर नगरपालिका प्रशासन भाऊ आणि इतर आता लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन कलेक्टर साहेब आणि कमिशनर साहेबांच्या माध्यमातून.
हे यांनी पाणी पाहिलं नाही.
वानखेडे साहेब
या इकडे या, पुढे या ना. जवळ
ओके
नगरपालिका.
इकडं वा, इकडं वा वानखेडे साहेब इकडं वा. चला.
शक्तीची आणि एक समाजात तेढ निर्माण करणाऱ्या विचारधारणेची जी सत्ता होती ती उलटून टाकण्यात आम्हाला काल यश मिळालं. कारण की या मतदारसंघामध्ये आणि त्यातल्या त्यात विशेषतः भोकरदन जाफराबाद मतदारसंघामध्ये एक दडपशाहीची दबावाचं आणि दहशतीचं वातावरण जे निर्माण केलं होतं याला जनता सगळी कंटाळलेली होती आणि ते जनतेच्या लक्षात आलं होतं की ह्या दडपशाही अतिरेक झाला आणि म्हणून जनतेनं आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार
ठहर ना जरा, मी काय करू राहिलो?
आदरणीय डॉक्टर कल्याण काळे साहेब यांना खासदार रूपानं त्यांना विजय प्राप्त करण्यासाठी सर्व जालना जिल्ह्यातील मतदार सर्व जाती धर्माच्या मतदार बंधूंनी साथ दिली. म्हणून आम्हाला काल एक उमदा नेता खासदार म्हणून या मतदारसंघाला लाभला आणि हे या देशाचं वातावरण जे बदललं त्यात आपल्या मतदारसंघाच्या जनतेनं या जल्लोषात भाग घेण्यासाठी वेळ आम्हाला सर्वांना आणली आणि त्यांनी दिलेल्या मताचा आणि आमच्या आघाडीतील सर्व घटक पक्षाचे नेते असतील, मग त्यात उद्धव ठाकरे सेना असेल, शरद पवार राष्ट्रवादी असेल, आमचा मूळ उमेदवाराचा पक्ष काँग्रेस पक्ष असेल, आमचे आम आदमी पार्टी असेल, समाजवादी पार्टी असेल, सर्वच घटक पक्षाचे नेत्यांनी एका दिलानी सर्वांनी साथ दिली आणि त्याचीच उपकृती म्हणून काल आम्हाला आमचे उमेदवार डॉक्टर खासदार नवीन खासदार डॉक्टर कल्याण साहेब हे बहु प्रचंड अशा मताधिक्याने विजयी झाले. आणि त्यात पुनश्च मी आमच्या भोकरदन नगरीतील जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्या साधारण 4000ची वर
थांब ना जरा, थांब ना जरा.
एक मिनिट, एक मिनिट.
मताधिक्य या शहराने कायम आपली परंपरा ही टिकून ठेवली.
मी काय करू राहिलो?
2014 असेल, 2021 कायम या शहरानं काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिलं, पण त्यात मताची अजून टक्केवारी वाढवली आणि जास्तीचं मताधिक्य दिलं. त्याबद्दल या गावातील, या शहरातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांचं आणि मनापासून आभार व्यक्त करतो आणि जालना मतदारसंघातील सर्वच मतदारांचं मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सकाळी सकाळी एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, सकाळी जे भाजपचे उमेदवार होते हे यांनी राजूरचं दर्शन घेऊन ते मतदान मोजणीला गेले होते. या
हां, बरोबर आहे. राजूरचं हे दैवत आहे आपलं आणि त्यांचं दर्शन घेतलं ते मनाभावानं घेतलं असतं आणि चांगल्या भावनेने घेतलं असतं तर त्याला निश्चितच राजूर पावला. पण त्यांनी जनतेला तर आतापर्यंत थापा दिल्याच, पण जे आद्य दैवत आहे आपलं. हे आपली कुठली हिंदू धर्माची पूजा अर्चना करताना सुरुवातीला गणपतीचे अर्चना आणि पूजा केल्याशिवाय कुठलंही धार्मिक कार्य पूर्ण होत नसतं. पण त्यालाही चकवायचं काम केलं 25 वर्ष आणि त्यांचाही तिथेही त्यांना त्या राजुरेश्वराच्या मंदिरालाही सोडलं नाही, तिथेही भ्रष्टाचार केला. म्हणून राजुरेश्वर त्यांच्यावर कोपलेला होता आणि त्यांना आशीर्वाद देण्याच्या ऐवजी त्यांना शाप देऊन तिथं मतमोजणीला पाठवलं. म्हणून त्या निकालात रूपानं त्यांना त्यांची जागा दिसली आणि त्यांचा पराजय झाला.